Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. सुरगाणा आग लागून संपूर्ण घर भस्मसात, मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जळून खाक, वार्डे कुटुंब उघड्यावर. खिर्डी तालुका सुरगाणा येथील कन्हडोडपाडा गावात वामन गणपत वार्डे यांच्या घराला अचानक भीषण आग लागल्याने संपूर्ण घर जळून खाक झाले. या दुर्घटनेत घरातील सर्व साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे, धान्य तसेच मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम व दागदागिने जळून गेले. ही दुर्घटना काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. त्यावेळी घरात कोणीही नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली. मात्र घरातील संसार उपयोगी साहित्य, पंचवीस पोती भात, नागली, तूर, उडीद, कुळीथ यासारखे धान्य तसेच ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी जमा केलेली तीन लाख रुपयांची रोख रक्कम आणि दहा लाखाहून अधिक किमतीचे दागिने जळून खाक झाले. घराचे संपूर्ण छप्पर आणि भिंती उद्ध्वस्त झाल्या. या घटनेची माहिती मिळताच खिर्डी ग्रामपंचायतीचे सरपंच शिवराम बोवाजी वळवी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी वार्डे कुटुंबाला तातडीने मदतीची आवश्यकता असल्याचे सांगितले. गावकऱ्यांनीही प्रशासनाकडे लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी केली आहे. सध्या वार्डे कुटुंब उघड्यावर पडले असून त्यांना तातडीने आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून योग्य मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.